शेंडगेवाडी येथील नागरिकांचं बेमुदत उपोषण चौथ्या दिवशी मागे दीड महिन्यात रस्ता पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन आटपाडी तालुक्यातील शेंडगेवाडी गावाला जोडणारा रस्ता मुख्यमंत्री सडक योजनेतून मंजूर आहे मात्र मागील तीन वर्षापासून शेतकऱ्यांनी दिलेल्या अडथळ्यामुळे रखडलेला आहे शेतकऱ्यांचा अडथळा दूर करून रस्ता पूर्ण करावा या मागणीसाठी तेवीस जूनपासून शेंडगेवाडी येथील ग्रामस्थांनी आटपाडी तहसील कार्यालयासमोर बेमुदत अमरण उपोषण सुरू केलं होतं उपोषणाच्या चौथ्या दिवशी मुख्यमंत्री सडक योजनेच्या अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर सदरचं आंदोलन स्थगित करण्यात आलं आहे मात्र दिलेल्या वेळेत काम पूर्ण न झाल्यास आंदोलकांनी पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे शेंडिवाडी ग्रामस्थ व स्त्री समाधान अन्न कचरे व शेंडगेवाडी केलेले उपोषण सदर रस्ता या ते या विभागाकडून मंजूर व प्रस्तावित प्रगतीत आहे काही शेतकऱ्यांनी अडथळा केल्यामुळे सदर कामातल्या अडथळ्यासाठी त्यांनी आंदोलन केलं तर याबाबत या विभागाकडून आवश्यक ती कारवाई करून त्याचं आपलं काम चालू केलेलं आहे तथापि आता इथून पुढे लगेच दीड महिन्यात आम्ही ते काम पूर्ण करायला प्रयत्न करतोय कारणापर्यंत करण्यापर्यंत आम्ही त्यांच्याशी भेट घेतली व हो, त्यांना विनंती केली उपोषण मागे घेण्यासाठी तर त्यांनी ते मान्य केलेलं आहे तर मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो काम पूर्ण करणार दीड महिन्यात काम करायचा विषय झाले पूर्ण काम होणार नाही पावसाळ्यात डांबरीकरण करता आलं तर शक्यतो डांबरीकरण पण करेल पण किमान पावसाळ्यात जी आवश्यक आहे खडी करण्यापर्यंत करतोय आठ सोळा शेतकरी कोर्टात गेले त्यांनी स्टे दिलं तर नाही नाही स्टेच आता जे गाडी तर तशी परिस्थिती नाही आणि आम्ही पोलीस संरक्षणात काम करायची प्रोसेस करत आहोत आता कोर्टात लगेच मिळत नाही चालूच आहे काम सध्या काम सध्या प्रगतीच आहे चालूही केलेलं आहे दीड महिना दीड महिना एक किलोमीटर काम महिना सदर कामात तीन ते चार थर खाली करण्याचे आहे त्याला तेवढा काय आवश्यकता कालावधी द्यायला लागतो त्यासाठी तेवढी कालावधीची वेळच 걸तोय ना वेळ कशाचा देतोय अशी परिस्थिती येणार नाही येणार नाही तशी परिस्थिती ना। आम्ही चांगला प्रयत्न करतोय हे काम वेळेत पूर्ण करायचा त्याच्या आधीच प्रयत्न करतो पूर्ण करायचा मॅक्सिमम कालावधी आपण मागून घेतलेला आहे पातो मुख्यमंत्री ग्राम सडे योजनेचे पाटील साहेब कोळी साहेबांनी जे सांगितलंय एक दीड महिन्यामध्ये काम पूर्ण करतो असं आश्वासन दिले पण नुसतं खडी करण्याचं काम न होता जास्तीत जास्त पथावर हे करून दीड महिन्यामध्ये डांबरीकरणासकट काम व्हावं हो हे आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे वाहना आता खडीकरणाचं वगैरे जे काम आहे त्याच्यासाठी होता होतं तेवढे दहा वाहनांचा वापर करावा आणि गतीने जेवढं काम होईल तेवढं करण्यात कर, यावं नाहीतर मग काय आपल्याला उपोषणकर्त्यांनी सांगितलेलं जाईल जर नाही वेळेत जर हे झालं तर पुण्या जा नंतर आमच्यावर उपोषणाची वेळ येऊन एवढी दक्षता तुम्ही घ्यावी Ejam Rahat Mata Nur.